सत्राजिता, तू फार माझी पूजा केलीस, माग म्हणे तुला काय पाहिजे ते. हा माग माग काय पाहिजे ते माग. त्यावेळेला सत्राजितानं सांगितलं, तुमच्याजवळ जो मणी आहे, कोणता मणी? सेमंतक मणी, जो अठरा भार त्या ठिकाणी सोनं देतो. किती भार? अठरा भार सोनं देतो. तो मणी सत्राजिताला दिला कुण? सूर्यनारायणाने. ज्या वेळेला द्वारकेमध्ये त्या सत्राजिताच्या राज्यामध्ये तो मणी घेऊन आल्याबरोबर सगळं गाव असं चमचमीक सूर्यासारखं दिसू लागलं. सूर्यदेवानं दिलेला मणी, मग तो सूर्यच असेल ना. हा सेमंतक मणी. माय एखाद्यावर तुम्हाला जर सेमंतक मणी सापडला तर तुम्ही दुसऱ्याला देता का तुमच्याजवळ ठेवता? हा माय तुम्हाला जर हा आम्हाला देता, पण सापडल्यावरच की. सापडल्यावर काय महाराज महाराजाला विसरून जातात काय? हा काय चालत कोणाला देणार ते म्हणे. बरं तुम्ही आ, ज्या वेळेला लोखंडाला परीस लागल्याबरोबर काय होतं?
सोनं.
सोनं होतं. होतं विठ्ठल महाराज, सोनं होतं. मग तुम्हाला जर परीस एकदा हा सापडू नाही, पण एकदा सापडला तर, हा न जाऊ जर सापडला तर मग तो परीस जर महागायला आले तुमच्या घरी तर देसाल तुम्ही? माय लई दिवसानं महाराज आले, याची संस्था आहे, हे सांगायला संस्था आहे, पस्तीस चाळीस पोर आहे त्याच्याकड, याला जराशी मदत करा म्हणून हे घ्या महाराज. हा हे परीक्षे काय लोखंड लावायला सोनं करणार काय न्या परीसच घेऊन जा, जा म्हणे तुम तुम्ही व्हा म्हणे मोठी, तुम्हाला मदत म्हणून घेऊन जा. देता? माय पसाभर गहू द्यायला जड जातंय. हां विचार करून देतात माय. हां द्या ना द्या. वारकरी संप्रदायामध्ये काही कमी पडणार नाही माय बाप. वारकरी संप्रदायातल्या अशा चिल छोट्या छोट्या मुलांना खाण्यासाठी तुम्ही देताय, हे काय दुसऱ्यासाठी देत ना? नाहीतर काय एक बमबम बोले बाबा, डोक्याला काही कपाळाला काही वीज लायतो, अंगाला काही भस्म लायतो, एखादा साधू गावामध्ये येतो आणि भिक्षांदी हा त्या ठिकाणी आरोळी ठोकून भिक्षा किती मटी आपण देतो त्याला. माहिती आहे तो काय करतो त्याचं? खोटं बोलत नाही बाबा श्रीहरी मामा, खोटं बोलत नाही. ते वसमतच्या परभणीच्या दुकानात नेऊन विकतात आणि संध्याकाळी दारू पितात.
बघा तुम्ही, खोटे बोलत नाही. ते ढोंगी साधू येतात का नाही? हा, येतात की नाही गावगाव? हा, त्यांच्यापासून सावध राहा, सावध राहा. कारण ते लोक, त्याचा असा डाव आहे, असा डाव आहे. कारण रोज टीव्हीवरती आपल्याला दिसाले, श्रीहरी मामा, रोज टीव्हीवरती बातम्यामध्ये दिसतंय आपल्याला. डोळे उघडा आपले. ते लोक गावगाव आपल्या गावामध्ये शिरू देऊ नका, त्या लोकांना येऊ देऊ नका, येऊ देऊ नका. कारण ते लोक बांगलादेशमध्ये आता सध्या जे प्रकरण चालू आहे, मायबाप खोटं बोलत नाही, तशी गत आपल्यावर येऊ नये, येऊ नये. आपलं सरकार एवढं येडं नाही. बांगलादेशमध्ये आपली हिंदू लोक, मायबाप काय हो, काय त्या हिंदू लोकांनी पाप केलं असेल, काय पाप केलं असेल हो त्या हिंदू लोकांना, आपल्या हिंदू लोकांना त्या ठिकाणी ती लोक आमचा धर्म स्वीकारा म्हणून, आमचा धर्म स्वीकारा म्हणून, जेव्हा तुम्ही आमचा धर्म स्वीकारसाल तेव्हा आम्ही तुम्हाला या देशामध्ये आमच्या राहू देतील. त्यांचं सरकार आहे ते. हां, लक्षात घ्या. आपल्यावर ही वेळ येऊ देऊ येऊ नये अशी वाटत असेल तर डोळे उघडा लवकरात लवकर. काय मारता तो, हो किती मार मारत आहेत, टीव्हीवर बघत आहोत आपण. हां, लक्षात घ्या, त्या बांगलादेशमध्ये गत झालेली आहे, ती गत आपल्यावर येऊ नये. सावधान, त्या लोकांचा डाव आहे. गावोगाव जायचं, लेकरं पडून न्याय पकडून न्यायचे आणि आपल्या धर्मामध्ये त्याला सामील करायचं. हा, त्यांच्यापासून सावध व्हा, सावध व्हा. एक पिक्चर सांगून जातो आपल्याला, कोणता? हा, कोणता पिक्चर योगेश दादा? लव जिहाद. लव जिहाद नावाचा पिक्चर बाबा, ज्यांनी कोणी बघला असेल त्याला माहिती आहे सर्व. आपल्या हिंदूच्या मुली ते लोक त्या ठिकाणी आपल्याकडे आकर्षित करतात आणि त्या मुलीला दोन बर्बाद करतात. हो, आणि आपला धर्म स्वीकारा म्हणतात, काय कुर्ता पैना म्हणतात. हो, आपल्या मुलीला सावध करा. जर सिटीला जर शिकायला टाकला असेल तर मुलीला आपल्या सावध करा. अशा लोकांपासून सावध राहा मुली, कारण आपला हिंदू धर्म टिकून ठेवा मायबाप. आपली ही खेड्यापाड्यातली जी एक आपली संस्कृती आहे की जिथे हिंदू धर्म टिकून आहे आज, नाहीतर खे शहरामध्ये सिटीमध्ये पाहायला सापडत नाही मायबाप हा हिंदू धर्म. हिंदू धर्माची शिकवण पाहायला सापडत नाही. तो पिक्चर आपल्याला शिकवतो, तो पिक्चर शिकवतो. लव जिहाद पिक्चरमध्ये जे प्रकरण ज्या मुलीसोबत झालं ते घडू नये मायबाप. सावधान, सावधान. अनेक ठिकाणी लव जिहाद होत आहेत. आपल्या मुलीला आकर्षित करतात ते लोक. काय सांगू लागलो मी.
भगवान परमात्म्याच्या आठ विवाहाचा प्रसंग सांगितला. एक सत्राजित नावाचा राजा, त्याला सूर्यनारायण प्रगट झाले, त्यानं त्याला स्यमंतक मणी दिला, आपल्या राजमहालामध्ये आला आणि असा सूर्यच काय जणू प्रगटावा, सगळ्या राज्यामध्ये सूर्यासारखा प्रकाश सत्राजिताच्या घरी. हो, अठरा भार व सोनं देणारा माय बोलू नको, इकडं लक्ष दे. ओ ताई, ओ ताई, ओ ताई, इकडं लक्ष द्या ना हो. राहू द्या ना मुलाचं काय, कथेमध्ये आलात ना तुम्ही, इथं बोलायचं नाही. हा, कथा एकदम सगळा विसरून जाऊन तिकडं कथा ऐकायची. झाला आजचा शेवटचा दिवस. बाबा तुम्ही जर म्हणले महाराज थांबा आजच्या दिवस, महाराज मग डबल फी वाढून घेणार तुमच्याकडून. हा, सोपी गोष्ट नाही. हा, तुम्ही उद्या कथा ठेवतो म्हणलं तरी तुम्हाला नाही जमणार. हा हा, तुमचं ध्यान आहे इथं, पण यांचं ध्यान नसतो. काय करता, एका बाईला म्हणलं हा हे बघ तुला जे सांगतोय ना हे अजिबात कोणाला सांगू नको. अहो तुमची शपथ घेऊन सांगते, सांगत नाही. तुला म्हणून सांगते आणि सांगल्याशिवाय राहत नाही. हां, लई कलाकार महाराज. कानामध्ये महिला मंडळीच्या अजिबात ही गोष्ट सुद्धा राहत नाही हो, एक गोष्ट राहत नाही. हां, माई माय शेजारच्या पिंट्याला बघायसाठी आले वाटते. हा, आले वाटते. कोण असतील आणि ते बघायला आलेले नसतात. हा, ते दुसरंच काहीतरी कामानिमित्ताने येतात. माय बघायला आलेत वाटते. बापा बापा बापा, एकूण एकीला एकूण एकीला सांगून सगळ्या गावाला धिंदोटा पेटून जातो. बाई तुला म्हणून सांगते कोणाला सांगू नको, बाई तुला म्हणून सांगते कोणाला सांगू नको. मन एका ठिकाणी असतं. बाईला बुद्धी कमी दिली. हा, का का जे ऐकलेलं आहे ते आपल्या पोटामध्ये ठेवत नाहीत, ते आपल्या मुखातून लगेच सांगून देतात. हम्म त्यामुळं पुरुष मंडळी कधीही महिला मंडळींना आपल्या मालकिनीला विचार करून एक गोष्ट सांगत असतात. हा, विचार करून सांगतात. हिचं तोंड बरं नाही, फुटकं तोंड आहे. हा, आणि तोंडा म्हणून जातात फुटकं तोंड आहे माय माया बब्याची आई. हा, ऐका, त्याला आठ पत्न्या भगवान परमात्म्याच्या सविस्तर वर्णन करून सांगितले. सत्राजित नावाचा राजा तो मणी घेऊन आला. आपल्या राज्यामध्ये प्रकाश दिसतोय, जस काय जणू एखादा सूर्यच प्रगटावा.
आणि त्यामध्ये एकदा काही झालं म्हणतात, स्यमंतक मणी आपल्या मुलाला सत्राजिताने आपल्या भावाला प्रसेन नावाचा भाऊ त्या भावाजवळ दिला. भाऊ त्या ठिकाणी वाघा त्या ठिकाणी वाघाच्या द्वारे त्या ठिकाणी सत्राजित नावाचा राजा त्यांना आपला मणी आपल्या भावाला प्रसेनाला दिला आणि प्रसेनानं तो खेळत होता त्या मण्यासोबत. हां, एकदा काय झालं, प्रसेन शिकारीला जंगलामध्ये गेला, तो मणी घेऊन गेला होता, पण काय करणार, त्या प्रसेनाला एकदा वाघाच्या द्वारे त्या प्रसेनाला त्याचा मृत्यू झाला. तो त्या वाघाने त्या प्रसेनाला खाऊन टाकलं आणि तो मणी स्यमंतक तिथंच पडला, तो वाघ निघून गेला. काय झालं, एकदा जामवंत, काय नाव आहे त्यांचं, हा जामवंत त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तो मणी घेतला आणि मणी घेऊन आपल्या महालामध्ये गेला आणि आपल्या मुलीला खेळायला दिला. कोण? जामवंताने. जगाचा मालकाने सत्राजिताकडे तो त्या मण्याची मागणी केली होती. कोण? लक्षात घ्या आता कथा, कथाभाग लक्षात घ्या. श्रीकृष्ण परमात्म्याने स्यमंतक मण्याची सत्राजिताकडे मागणी केली होती. सत्राजिताला म्हणला मला तो मणी दे. सत्राजिताच्या लक्षात आलं नाही आपल्या भावाने मणी नेलाय म्हणून, माहिती नाही. ठीक आहे, मणी कुठं गेला, मणी कुठं गेला, भावाने तर नेला नसेल. भावाला विचारावं जावं तर भाऊ कुठं गायब आहे माहिती नाही, भाऊ शिकारीसाठी गेलाय, स्यमंतक मणी नेला असेल, नेला नेला असेल नेला. पण त्या सत्राजिताने श्रीकृष्णावर आळ घातला. पाहिलं तर काय, प्रसेन मेलेला दिसला. आणि या श्रीकृष्ण परमात्म्यानं, या श्रीकृष्णाने माझ्या प्रसेनाला भावाला मारलं आणि तो मणी घेऊन गेला. महाराज, सर्व द्वारका नगरीत त्या प्रसेनाच्या, त्या सत्राजिताच्या राज्यामध्ये हा सगळ्या लोकांना कानं भरिले, श्रीकृष्णाची बदनामी केली. हा लहानपणी गोकुळात काय चोरी करत होता, वृंदावनामध्ये काय चोरी करत होता, याची चोरी शेवटपर्यंत याची चोरी अजून संपली नाही. यानं माझा मणी माझ्या भावाला मारून त्या ठिकाणी स्यमंतक नावाचा मणी यानं घेऊन गेलाय चोरून. महाराज, श्रीकृष्ण परमात्म्याला कळालं सत्राजितानं आपल्या आळ घातलाय म्हणून. श्रीकृष्ण परमात्मा त्या मण्याच्या शोधार्थ अरण्यामध्ये निघून गेले. प्रसेन मेलेला दिसला, त्या पावलाच्या दिशेनं निघाले. एक महाल, एक कुटिया जामवंताची दिसली. कोणाला? श्रीकृष्ण परमात्म्याला. त्या जामवंताच्या कुटियामध्ये श्रीकृष्ण परमात्मा गेले आणि जांबुवंताची बहीण, त्या ठिकाणी मुलगी जांबुवती, मुलगी जांबुवंती त्या ठिकाणी त्या स्यमंतक मण्याबरोबर खेळत होती. श्रीकृष्ण परमात्म्याला पाहिल्याबरोबर ती जांबुवंती घाबरली आणि घाबरली तेवढ्यामध्ये जांबुवंत आला. काय झालं तुला घाबरायला, काय झालं बेटा, काय झालं म्हणलं. बाबा बाबा कोण आहे, कोण आहे, राजा आहे का काय की मला घाबरत, मला भीती वाटत आहे याची. तेव्हा जांबुवंताने त्या मण्यासाठी जांबुवंताकडे आला होता, माझा जगाचा मालक आले होते, त्या मण्याची मागणी करत होते जगाचा मालक, पण जांबुवंता दिला नाही मणी आणि युद्धासाठी ललकारलं योग्य सदा. अकराळ विक्राळ भयंकर युद्ध युद्ध सुरू झालं. जांबुवंतासोबत गदाप्रहार, युद्धप्रहार. भगवान श्रीकृष्ण परमात्माने ज्या वेळेला चक्र सोडायला सुरुवात केली त्या जांबुवंताला त्या ठिकाणी वध करणार, जांबुवंताला खाली पाडलं. तेवढ्यामध्ये जगाच्या मालकाला जांबुवंत शरण आला. हो, क्षमा करा देवा, क्षमा करा देवा, क्षमा करा, चुकलं चुकलं माझं, चुकलं माझं, हो चुकलं माझं देवा. हो अहो मला ओळखायला उशीर लागला हो, तुम्ही तेच आहात ना ज्या वेळेला त्रेतायुगामध्ये तुम्ही सांगितलं होतं मला पुढच्या द्वापार युगात तुम्हाला मी भेट देईल म्हणून. देवा तुम्ही तेच आहात ना रामप्रभू, हा तेच आहात देवा, मला ते रामप्रभूचा अवतार, ते रूप मला पाहण्याची इच्छा आहे देवा, देवा तुम्ही मला ते रूप दाखवा. त्यावेळेला माझ्या श्रीकृष्ण परमात्म्यानं रामप्रभूचं रूप दाखवलं. जामवंत शरण आले, पाया पडले, लोटांगण घातलं, देवा मला क्षमा करा, मी तुमच्यासोबत युद्ध खेळलं. त्यावेळेला रामप्रभू म्हटले मी द्वापार युगात तुम्हाला दर्शन देईल, जेव्हा तुमच्यावर जो प्रहार करेल, तुम्हाला जो हरवेल तो मीच असं समजा. तेव्हा जामवंत शरण आले. जामवंताला वाटलं माझ्यामुळं देवासोबत मी युद्ध खेळलं आणि देवातून या उत्तीर्ण कसे व्हायचं नेमकं, देवाकडून उत्तीर्ण होण्यासाठी एक काम करा देवा, माझी मुलगी हिला स्वीकार करायचा. झालं दुसरं लग्न जामवंतीसोबत. जामवंताची मुलगी जामवंती, तिच्यासोबत विवाह झाला. गोपाल कृष्ण भगवान.